Good morning. आज आहे संडे आणि सकाळचे वाजले दहा, दहा वाजून पंधरा मिनटं झाली आणि आज आम्ही कुठेतरी जाणार आहे, मी आणि पल्लवी, आणि तुम्हाला सोबत घेऊन जाणार आहे. ज्या आउटफिटकडं बघून तर तुम्ही सा गेस करू शकता की आम्ही कुठे जाणार आहे. आणि बस भेटू थोड्या वेळाने. Good morning Pallavi.
Good morning.
झाली झोप? काय बनवतोय तू?
बेसन.
अरे बापरे, आज तुझा चेहरा एवढा ग्लो का आलाय? मग स्पेशल आहे, स्पेशल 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 चहा.
एका स्पेशल जागेवर जायचंय. स्पेशल.
ओ my God, हिला बेसन पोळी मराठीत बोललं गेलं तर विथ कांदा टमाटा मिरची आणि तूप. तुम्ही आमचा ब्लॉग बघितला नसेल तर प्लीज, ब्लॉग अपलोड झालेला आहे, तुम्ही बघू शकता आमच्या यूट्यूब चॅनलवर.
हो, आज आम्ही चाललोय ऑस्ट्रेलियामधल्या क्रॅनबर्नमध्ये एक मंदिर आहे. असं मंदिर की त्या मंदिरामध्ये एक नाही, दोन नाही, तर भरपूर सारे देवांच्या मूर्त्या आहेत. म्हणजे एका मंदिरातच आपण सगळ्या देवांचं दर्शन करू शकतो. चाललोय आपण आता तिथे. आपण थोड्या वेळातच तिथे पोहोचूयात.
तर तुम्ही बघू शकता ऑस्ट्रेलियामध्ये सिग्नलवर थांबावंच लागतं. आणि तर आम्ही आता देवळात पोहोचलेलो आहे. हे देवळ आहे पूर्ण. ही देवळाची ॲक्च्युली बॅक साईड आहे. तर मगाशी बघितलं तर तुम्ही पुढं पण लावू शकता, पण थोडंसं वॉक करायला लागेल तुम्हाला. अबे चिल रे थोडंसं, तू तुम्ही झाला आमचा बस, नाही काय नाही.
हो, कारण का हाला स्वतःच करायचं.
बायको तुम्ही बघू शकता.
अं, तिथं छोटंसं मंदिर तुम्हाला दिसत असेल, तर तिथं आपल्या गणपती बाप्पा त्यांचं मंदिर आहे. सो या तुम्हाला दाखवू आपण. मंदिराच्या आतमध्ये फिल्मिंग अलाउड नाही आहे, तर मी तुम्हाला आतमधनं नाही दाखवू शकत, पण तुमच्यासाठी मी थोडेसे क्लिप्स काढण्याचा प्रयत्न नक्की करू. हा, येस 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 तुम्ही बघू शकता आपल्या इंडियन सारखी संस्कृती, चपला बाहेर काढायचं.
येस.
गणपती बाप्पांचं मंदिर छोटंसं आहे, सेपरेट आहे, आतमध्ये पण आहे, बट त्यांनी साईडला हे छोटंसं बांधलंय इथं. तर तुम्ही इथं येऊन आपल्या पाया पडू शकता. बघू शकता, फा भरपूर मोठं मंदिर आहे हे. इथं नारळ फोडण्याचा कार्यक्रम आहे.
नारळ फोडण्यात
बाप्पा
कार्यक्रम नाहीये, नारळ फोडण्याची
ची जागा. हम्म, इथं तुम्ही नारळ वगैरे फोडू शकता. गाडी गाडी विकत घेतले, इथं येऊन पूजा करतात. तुम्ही दिस- बघू शकता इथं लिंबू पडलेले आहेत. तर असं ते मंदिर आहे. आम्ही तिथून आलो आणि मग तिथून असं बॅक साईडनी मंदिराच्या मागे.
बाप्पांचा फोटो झूम
हा ना, छान मंदिर आहे.
नाही होत सिनेमॅटिकली नाही होत.
हम्म. वाजव वाजव. चप्पल काढा, माझे बूट्स आहेत, मला काय नाही प्रॉब्लेम. पण वरी इथं ऑस्ट्रेलियात चप्पल चोरीला जात नाही, सगळ्यांकडे भरपूर चप्पल आहेत, आहे की नाही बोललं. चला चला माझ्या पुढे. स्वतः एबी देवळातून
खूप छान वाटतंय, खूप प्रसन्न वाटतंय.
आपण दाखवू नाही शकत कारण की इथं अलाउड नाही आहे.
तर आता तू पटकन कॅमेरा बंद कर, कोणी बघितलं तर आपल्याला ओरडतील.
ओ my God, मला टिक्का लावलाय तू, पुजारी दिसतय मी, बाबा योगी. चल तुला मोर दाखवतो.
हो हो
मोर बघायचं तुम्हाला? मोर, रानात उठलेला मोर <laughs>
त्यांनी मोर बघितलाय.
बघा. अय्यो.
पहिला पाऊस पडेल त्यावेळेस मोर नाचतात.
आणि दुसऱ्या पावसात लांडोर.
पहिल्या पावसाच्या
हे गर्दीत तू काय करतोय रे? तुम्ही काय करताय इकडं? लव बर्ड्स. हा, हे माझ्या माग मागच येत आहेत दोघ जण. मी घरी घेऊन जाईन ना तुम्हाला संध्याकाळी तंदुरी चिकन. गेले पळून.
वडाचं झाड पण आहे हो. हे बघ, त्यात मध्ये वडाचं झाड आहे.
तू कोकणाची का?
कोण का
तू वडाचं झाड ओळखलं म्हणून.
वडाचं झाड ओळखता येत नाही काय? तू इंडियन रे.
इंडियन आहे मी, भारतीय, आणि भारतीय होण्याचा गर्व आहे मला.
हं, वडाचं झाड ओळखता येत नाही पण पण तुला वडा.
पण मी भारतीय आणि तू कोकणी. तर
सीट बेल्ट लावा, सीट बेल्ट.
अ, किती छान लाइटिंग आली माझ्या चेहऱ्यावरती. जरा ग्लो नुसार शूट करत जा ना.
नुसते सायनिंगच मारायची.
तर सीट बेल्ट लावा, नाही तर साडेपाचशे डॉलरचा फाईन आहे इकडं. किती?
साडेपाचशे डॉलर. आणि आणि तो फाईन सौरभनी असाच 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 दिला. त्याला फाईन बिनचं काय घेणं देणं नसतं. आणि हा तुमचा येडा व्लॉगर
आज
सौरभ, आज काय घातलेस तू?
जय महाकाल.
तेव्हा आपण ऑस्ट्रेलियामध्ये असतो आणि जेव्हा असे लोक क्रॉस करतात त्यावेळेस पहिलं त्यांना क्रॉस करून देणं हे गरजेचं आहे.
नाहीतर तुमच्या गाडीला डेंट बसेल.
येस. <laughs>
सॉरी. भटजींची घरं म्हणजे इथं जे मंदिरात भटजी बघितले असतात त्यांच्यासाठी हे घरं असतात. आणि तुम्ही बघू शकता इथलचे भटजी बीएमडब्ल्यू चालवतात. तर बघा, बघा, बघा. तर
आपण चाललोय आता सौरभसाठी कॉफी आणायला. सौरभला कॉफी पाहिजे, सो आपण आता चाललोय कॉफी घ्यायला. असतोच काय कसं असते? <laughs>
चपले आहे तुझ्या.
Thank you. आम्ही स्पेशली बोलण्यासाठी गाडी साईडला थांबवली because आम्हाला दोघांना काही जमत सुचतच नव्हतं.
because इकडे गाडी चालवताच आणि खूप मोठा फाईन बसेल. तरी प्रिटी मच आम्ही चाललोय घरी. एक छोटासा व्लॉग तुमच्यासाठी होता, जास्त काय नव्हता आज. का आपलं भारतीय संस्कृती आणि कल्चर इथं ऑस्ट्रेलियामध्ये कसं लोकांनी जपलेलं आहे. आता नवीन नवीन आहे, बऱ्याच वर्षांपासून आहे. आम्ही इथं, मी इथं दोन हजार नऊ सालीपासून आहे. सो मला पंधरा सोळा वर्ष झाली. माझी बायको आत्ताच रिसेंटली आलेली आहे, तर तिचा पण एक चांगला एक्सपिरियन्स होता. आणि हिला कसं देवधर्माची जास्त सवय पण आहे, तर मग तिच्यासाठी दर विकेंडला आम्ही ट्राय करतो की देवळात जावं आणि असंच आपली संस्कृती आणि कल्चर जपलं जातं. नवीन फॅमिली तिथे येऊन सेटल होतात आणि त्यांचे पोरबाळ इकडे वाढतात. लहान पोरांना तिकडे घेऊन जाऊ शकतात आणि त्यांना त्यांचं कल्चर आणि हे सगळं अनुभव कसा असतं एक देवळात जायचं, पूजा करायचं, तर त्याचं इम्पॉर्टन्स ते शिकू शकतात. आणि बस आज तेवढंच आजच्या पुरतं. आणि अजून गोष्टी तुम्हाला आम्ही दाखवणार आहेत. भरपूर काय प्लॅन केलेला आहे आणि बघण्यासाठी मेक शुअर तुम्ही आमच्या व्लॉगला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
शेअर करा, कमेंट्स पण करा.
फुकट आहे, फुकट आहे.
मला समजतं.
आणि आज आम्ही ज्या मंदिरात गेलो होतो त्या मंदिराचे डिटेल्स तुम्हाला इथं इथं मी हिच्या डोक्यावरती दिसत असतील. आणि त्याचा पत्ता आणि ओपनिंग आवर्स तुम्ही गुगलवर बघू शकता. ते दुपारचं बंद राहतात. I think पुण्याचे आहेत. दुपारचं
हे हे काय?
ते दुपारचं बंद असतं एक वाजेपर्यंत आणि त्यानंतर परत संध्याकाळी उघडतात. सो तुम्ही जा. तर मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. आणि आम्हाला जस्ट तुम्हाला मंदिर आणि इथलचं हिंदू कल्चर हे दाखवायचं होतं. अजून ह्या गोष्टी बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला अजून ऑस्ट्रेलियामध्ये काय काय बघायचं असेल. आणि आम्ही खूप सारं प्लॅन केलंय तुमच्यासाठी आणि ते लवकरच येणार आहे आमच्या चॅनलवरती. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Mister and Missus Marathi.
Marathi. <laughs>